आता बघा शेतकरी मित्रांनो, ही बैलजोडी बघा, ढवळे गोरे आहे, मस्त जबरदस्त गोरे आहे, पाहू शकता.
दोन दात चार दात.
बैलजोडी मालकाचं म्हणणं आहे की दोनदा चार दात झालेले आहे. आणि मग लागोलाग किंमत बी सांगून द्या.
31.
31 सांगत आहे. Mobile number
9552822148.
एकदा परत.
9552822148.
तर शेतकरी मित्रांनो, हा त्यांचा नंबर आहे, हा स्क्रीनवर नंबर दिसेल आपल्याला आणि स्क्रीनवरच्या नंबरवरून आपण थेट फोन करून बैलजोडीची खरेदी करू शकता.
गाव मौदा, नाव रणजित चौधरी.
मोद्या गाव, रणजित चौधरी भाऊची ही बैलजोडी आहे आणि काही कमी होईल असंही त्यांचं म्हणणं आहे.
हो.
शेतकरी मित्रांनो, आपण बैल बाजार फिरत आहोत आणि एक एक करत बैलजोडीच्या किमतीही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहोत.
मागत आहे.
ही बैलजोडी पाहत आहोत आपण, ही बैलजोडी बघा, त्यांचा बोलणं चालू आहे.
म्हणजे तुम्ही बोला आमची काय बाकी 41
हां, काय किंमत सांगितली? 41 सांगा. 6-6 आहे कशाला करा झालेले आहे.
नाही झाले. हा आताच खेळ घालले, खेळ घालले झाले, समजून घ्या.
तर मोबाईल नंबर सांगा, त्याच्यामध्ये सांगा.
99 9921666302.
तर हा त्यांचा मोबाईल क्रमांक आहे आणि सांगितलेल्या किंमतीमध्ये कमी होईल असं दादाचं म्हणणं आहे. आपण स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करू शकता, खरेदी करू शकता. लाखी बैलजोडी बघा आजच्या ज्या बैल बाजारामधली दिलेल्या सांगितलेल्या किमती कमी होते शेतकरी मित्रांनो. सांगाच्या किमती वाढीव राहतात, वाढीवच सांगितल्या जातात आणि खरेदी विक्री जे आहे ते मिनिमम किमतीला होते, म्हणजे किंमत कमी करूनच खरेदी विक्री केल्या जाते. ही बैलजोडी बघा. आणखी आपण काही किमती आणि मोबाईल नंबर आपल्यापर्यंत आज पोहोचवतो, आपण पाहू शकता. असा असा बैल बाजार भरलेला आहे. या बैल बाजारामध्ये आपण थेट येऊन बैलजोडीची खरेदी करू शकता. शेतकरी मित्रांनो, बरेचसे बैल बाजार आता चालू झालेले आहे. आपल्याकडील कोणकोणते बैल बाजार चालू झालेले आहे आणि ते आपण माहिती कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. यावर्षी आपला प्रयत्न राहील की संपूर्णरित्या बैल बाजार, जास्तीत जास्त बैल बाजार आपल्यापर्यंत कसे पोहोचवता येईल यावर्षी आपला प्रयत्न राहील. हा सुरुवातीचा आजचा बैल बाजार आपल्यापर्यंत पोहोचवून राहिलेला आहे. घाटंजी बैलबाजार आहे, दर बुधवारी भरतो. विदर्भातील सर्वात मोठा बैल बाजार आहे, आपण पाहू शकता.
शेतकरी मित्रांनो बघा, घाटंजी बैल बाजारामध्ये दावणी बी भरपूर प्रमाणात येतात. आपण पाहू शकता जबरदस्त अशा दावणीतही बैलजोडी आपल्याला पाहायला मिळते. किमती संदर्भात किमती थोड्या चढ्या कमी जास्त असू शकतात. जर आपण येऊ शकता आणि बैलजोडीची खरेदी करू शकता त्या माध्यमातून. पहिला पहिला बैल बाजार आहे. आपण बऱ्याचशा काही किमती पोचू. हे आता गोरे बघा, जबरदस्त असे गोरे आहे. शक्यतो आपण मोबाईल नंबर पोचू गोरे मालकाचा. बघून घ्या शेतकरी मित्रांनो. हे गोरे पहा शेतकरी मित्रांनो. तर किती दात झाले दादा?
दोन दोनदा.
दोन दोन दात झाले आहे म्हणते. मग किंमत काय ठेवली आहे?
किंमत 1,10,000 रुपये.
1,10,000 ते सांगत आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, हे दोन दोन दात गोरे आपल्यापर्यंत पोहोचत आहे. 1,10,000 अशी त्यांची किंमत आहे. आपण दिलेल्या नंबरवरून थेट फोन करून खरेदी करू शकता. त्यासाठी मोबाईल नंबर
7744005132.
एकदा परत.
7744005132.
तर शेतकरी मित्रांनो, हा त्यांचा नंबर आहे, आपल्याला स्क्रीनवर दिसेल. स्क्रीनवरील नंबरवर आपण थेट फोन करू शकता. आपणास विनंती आहे की फोन केल्यानंतर संवादाची जी भाषा आहे ती प्रेमळ असली पाहिजे आणि प्रेमानं संवाद होऊन बैलजोडीची खरेदी विक्री होऊ शकते. तर मित्रांनो, आपला प्रयत्न राहते की सर्वच प्रकारच्या बैलजोड्या आणि सर्वच प्रकारच्या बैलजोडीच्या किमती आपल्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. पण बैल बाजारामध्ये ते कधी शक्य होते, कधी शक्य होत नाही. आत्ता कुठं बैल बाजाराला सुरुवात झालेली आहे, आपण पाहू शकता. चांगले चांगले गोरे आपल्याला बैल बाजारात पाहायला भेटते. तर आपण या आणि खरेदी करा. या बैल बाजाराची विशेषता म्हणजे तेलंगणा राज्यामधील विशेष करून बैलजोड्या बी येते आणि खरेदीसाठी बरेचसे शेतकरी मित्रसुद्धा येते. मित्रांनो, आता संपूर्ण बैलजोडी आपण पाहता. ghatanji बैल बाजारामध्ये आपण सर्वच प्रकारच्या बैल जोड्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आपण पाहू शकता समोरच्या भागाकून आणि ही मागच्या भागाकूनही बैलजोडी आपण पाहून घ्या.
का सांगत आहे मग किंमत काय सांगत आहे?
किंमत 1.20.
जास्त होत आहे ना?
हो.
त्यामध्ये कमी होईल?
हो.
किती कमी होईल?
कमी म्हणजे आता ते काय लाखाच्या अंदर सुद्धा विकायची तयारी आहे.
ठीक आहे, त्यासाठी मोबाईल क्रमांक सांगा.
9604703549.
पुन्हा एकदा सांगा.
9604703549.
तर शेतकरी मित्रांनो, यांचा नंबर आपल्याला स्क्रीनवर दिसेल. ही बैलजोडी आहे. त्यांचं म्हणणं आहे की सांगितलेल्या किमतीमध्ये कमी होईल. आपण स्क्रीनवर दिसलेल्या नंबरवर थेट फोन करून या बैलजोडीची खरेदी करू शकता.
फोटो काढा, सांगा तिकडं.
आता ही लाकी बैलजोडी आपण पाहत आहोत शेतकरी मित्रांनो. ही बैलजोडी बघा. या बैलजोडीच्या किंमत आणि मोबाईल नंबर आपल्यापर्यंत लगेच पोहोचवल्या जाईल. तर मग काकाजी किती सांगा किंमत?
याची 1.50 सांगत आहो.
जास्त होते ना?
जास्त होईल.
भक्कम जास्त होते. विकायची किंमत सांगा आणि फोनवर डायरेक्ट विकून टाका. विकायची किंमत सांगा, थोडी 5-10 हजार जास्त असली चालते. आणि फोन नंबर आला का डायरेक्ट विकून टाकायची, झंझट नाही करायची जास्त. हां सांगा.
31ची द्यायची आहे.
31ची द्या. ठीक आहे, तरी नंबर सांगा, नंबर सांगा, नंबर.
95 79 85 82 82 28.
79 85. पुन्हा एकदा सांगा.
95 79 85 82 28.
तर शेतकरी मित्रांनो, हा त्यांचा नंबर आहे. ही बैलजोडी पाहून घ्या. किमतीमध्ये कमी होईल. सांगणाऱ्या किमती ज्या वाढीव किमती सांगितल्या जातात, पण खरेदी विक्री कमी किमतीमध्ये होते, हे मात्र निश्चित आहे. आता हे गोरे बघा शेतकरी मित्रांनो. आताच आपण विविध प्रकारच्या बैलजोडीच्या किमती पोहोचवल्या. काही ढवळी बैलजोडीच्या किमती पोहोचवल्या, काही लाक्या बैलजोडीच्या किमती पोहोचवल्या.